बेलेवाडी ते बोळावी दरम्यान सुरू असणाऱ्या रस्त्यावरील कामावर कामगार घेऊन जाणारा ट्रॅक्टर पाण्याच्या टँकरसहित घसरतीला दरीत कोसळून एका कामगाराचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य सहा कामगार गंभीर जखमी झाले आहेत. उमेश अशोक मोरे, वय चाळीस, राहणार बळोळी, जिल्हा विजापूर असं मृत कामगाराचं नाव आहे. हे सर्व कामगार गेल्या अनेक वर्षापासून रस्ता तयार करण्याचं काम करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी साडेआठच्या सुमारास या कामगारांना घेऊन ट्रॅक्टर पाण्याच्या टँकरसह बेलेवाडी मासाकडे जात होता. रस्त्यावर मोठी घसरण आहे, तेथे चालकाचा ताबा सुटल्याने ट्रॅक्टर टँकरसह दरीमध्ये कोसळला. अभियंता गणेश बादरदिनी यांच्या फिर्यादीनुसार धोकादायक पद्धतीने ट्रॅक्टर चालवून एकाच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी ट्रॅक्टर चालक लखापा डोळीम याच्यावर मुरगुड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.